स्ट्रक्टरल कन्सल्टंट चेतन पाटीलला मध्यरात्री कोल्हापुरातून उचललं, थेट मालवणात नेलं. चौकशीतून पुतळ्याबाबत कोणती नवी माहिती समोर येणार? राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला बांधकाम सल्लागार स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील याला पोलिसांनी गुरुवारी मध्यरात्री कोल्हापूरमधून ताब्यात घेतलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतल्यानंतर त्याला मालवण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यानंतर चेतन पाटील याला पुढील चौकशीसाठी मालवणला नेण्यात आले. पोलिसांचे पथक त्याला घेऊन तातडीनं मालवणच्या दिशेनं रवाना झाले. चेतन पाटीलला मालवण पोलीस स्थानकात आणण्यात आलेलं असून दुपारी 3-3:30 वाजता मालवणी दिवाणी न्यायालयात दाखल केलं जाणार आहे. या सुनावणीत काय घडणार हे पाहावं लागेल. न्यायालयाने पोलीस कोठडी दिल्यानंतर चेतन पाटील याची चौकशी करण्यात येईल. या चौकशीतून राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत नेमकी कोणती माहिती समोर येणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. चेतन पाटील हा राजकोट किल्ला पुतळा प्रकरणातील बांधकाम सल्लागार होता. कोल्हापुरातील एका शैक्षणिक संस्थेमध्ये 2010 पासून तो प्राध्यापक म्हणून देखील काम करत होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्या शोधासाठी कोल्हापूर, गगनबावडासह परिसरामध्ये पोलिसांची पथके त्याचा शोध घेत होती. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने गुरुवारी रात्री त्याला कोल्हापूरमधून त्याच्या नातेवाईकाच्या घरातून ताब्यात घेतलं होतं. Bureau report, SBN Marathi.